संतोष देशमुखांची इतकी क्रूर हत्या महाराष्ट्रात झालेली आहे बीडमध्ये झालेली आहे मला ते ऐकून मी घेरून गेलेलो आहे म्हणजे महाराष्ट्रात बीड असं घडू शकते कसं म्हणजे बीड बिहारच्या मार्गावर आहे का हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे हा साधा गरीब सामान्य कुटुंबातला मुलगा संतोष देशमुख हे त्याची तिसरी टर्म आहे सरपंच म्हणून इतका प्रामाणिक काम करणारा हा व्यक्ती हिथ आणण्याच्या विरोधात लढा देण्यासाठी तो पुढे गेला तिथ पवन चक्कीचं काय जे काय काम चालू आहे तिथं दमदाटी झाली होती ते सुद्धा बौद्ध समाजाच्या मुला मुलाकडं सोनवणे सोनवणे अशोक सोनोने सोनो ते विचारण्यासाठी गेले आणि त्याच्यामुळे जे नंतर पुढं काही घडलं इतकी क्रूर हत्या त्याच्या ते। भावाने ज्या मिनिटाला ती मिळाल्यावर चाटेशी केले छत्तीस फोन केले पोलिसांना सांगितलं पोलिसांनी ही तीन तास साडेतीन तास ही मजा पाहिली आणि आता काय केले सक्तीच्या रजे रजेवर त्या पियाला पाठवले एकाला निलंबित काय ते केलंय हे असं चालणार नाही या पोलिसांना जे पीआय तो जो कोण त्याला स आरोपी केल्याशिवाय हे आम्ही कोण गबसणार नाही ह्याच्या माग तो सुदर्शन कोणतो सुदर्शन घुले हा फरार झालाय म्हणतात सात दिवस बाहेर आहे पिक्चर स्टाईल त्याला मर्डर केलेलं आहे अजून सात दिवस तुम्ही अटक करू शकत नाही आणि हे कुठल्या पक्षातले लोक आहेत हे अजित पवारांनी त्याचं चिंतन करावं या पक्ष ज्या घुलेला जो सपोर्ट असतो ते इथले माजी मंत्री हेनी पूर्ण लक्ष घालून ह्यांना हजर का करत नाहीत मग ते त्यांच्या पक्ष जो चाटे कोण को त्यांच्या पक्षाचा तालुका प्रमुख आहे वाल्मिक कराड हा कुठला इतका मोठा गुण त्याला सपोर्ट करतात मुख्यमंत्री असतील अनेक मंत्र्यांच्या बरोबर त्याला घेऊन फोटो काढायचं आणि इतकी आ, माज ही चालली ना आपण गबोत मी आय जी मिश्रांशी बोललो त्यांना सुद्धा ह्याच्याबद्दल काही उत्तर देता आलं नाही हिवाळी अधिवेशन आहे उद्यापासून जर तुम्ही याच्याबद्दल ह्याचा सह आरोपी या सगळ्या पोलिसांना जे कोण पी त्यांना सह आरोपी केला नाही आणि या गरीब लोकांच्यावर न्यायाची भूमिका घेतली नाही तर आम्ही सगळे गावातले लोक सगळे जण आम्ही आम्ही तुम्हाला कोणालाही सोडणार नाही मी शिवाय शिवाजी महाराजांचा वंशज आहे आम्ही शिवाजी महाराजांनी अन्यायाच्या विरोधात नेहमी न्यायची भूमिका घेतली अठरा बारा बलोत्ना घेऊन न्यायची भूमिका घेतली आपण नुसतं शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचार करतो आणि हे महाराष्ट्रात चालते माझी मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सूचना राहील तुम्ही जातीने याच्यात लक्षात घाला अजूनही हातातला हा विषय या भावना मी लोकांच्या ऐकल्या काय ती उद्या स्फोट जाईल होईल तर मी जबाबदार राहणार नाही सगळे व्हिडिओज आहेत ज्या पद्धतीने क्रून मांडलेले पोलिसांच्या समोर या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत कसं अपहरण केलं तो ड्रायव्हर सुद्धा त्याचा भाऊच आहे ड्रायव्हर नाही त्याचा जो ज्या गाडी चालवतो भाऊच आहे त्याचा चुलत भाऊ काय कुठतरी त्यांनी सगळ्या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत तरी पोलिसांनी साडेतीन तास ही माझ्या बघत एक साधी गुन्हा नोंद केला नाही आणि त्या वाल्मिकी कराडला गुन्हा नोंद करून सुद्धा तो कुठे इकडे फिर तिकडे फिर मध्य प्रदेशला फिर इकडे फिर तिकडे फिर हे चाललं हे कसं महाराष्ट्र सरकारला जमते कसं परवडते आणि कसं चालते आणि याच्या पुढे आम्ही अशा गोष्टी चालून देणार नाहीत मला बाकीचं काही माहीत नाही पूर्ण मी ग्रामस्थांच्या बरोबर आहे जे ग्रामस्थ निर्णय घेतील त्याचबरोबर संभाजीराजे असतील बरोबर आणि तुम्ही सी आय आम्हाला दिलेली आहे आम्हाला सी आय डी नको आहे सगळ्यांचं एक मत आहे ती एस आय टी आहे आणि एसआयटी मध्ये नेमत असताना सुद्धा लोकल अधिकारी चालणार नाहीये तो बाहेरचा अधिकारी मग उदाहरण त्यांनी उमाप नाव दिलं असे अनेक कुमावत नाव दिलं तुम्ही चांगले अधिकारी द्या आणि ह्या टीच्या माध्यमातून ह्या गरीब कुटुंबाचा न्याय मिळून द्यायला पाहिजे आणि दुर्दैवाने इथं जातीरंग दिला जायला लागलेला बीडमध्ये इथं जातीरंगचा काही विषय नाही त्या बिचा बौद्ध समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख गेला होता हा काय तो दलित समाजाचा किंवा मागासवर्गीय समाजात जाऊन गेला नाही पण त्याच्यावर अन्याय व्हायला लागलेलाय त्याच्यावर माराण त्याला व्हायला लागलेले ते त्याला संरक्षण देण्यासाठी हा सरपंच गेला आणि तरी लगेच दुसऱ्या दिवशी हत्या करून टाकायची अहो तरी बोट कापलेत डोळ्यात ते लाइटर मारले तेल डोळे जाळेलेत हे <horrifyingly> महाराष्ट्र हे शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं महाराष्ट्र माझी विनंती राहीन सुद्धा अजितदादांना हे तुमच्या पक्षातले लोक आहेत जोपर्यंत हे घडत नाही जोपर्यंत ना न्याय मिळत नाही तुम्ही तुमच्या ह्या इथल्या मतदारसंघातल्या आमदारांना मंत्री सुद्धा करू नका तुम्ही नेहमी शाहू महाराजांचं नाव घेता शिवाजी महाराजचं नाव घेता फुले आंबेडकरचं नाव घेता आणि खऱ्या अर्थाने जर तुम्ही त्यांचं नाव घेत असाल तर त्या इथल्या आमदार होणारा मंत्री ह्याला मंत्रिपद देऊ नये तुम्ही थांबा त्यांचा मंत्रिपदी सगळ्यांना न्याय मिळत पळ ही माझी ही माझी भूमिका नाही आहे ही इथल्या सगळ्या सामान्य माणसाची भूमिका इथल्या ग्रामस्थांची भूमिका आहे इथल्या पंचकृषीतली भूमिका आहे बघा येऊन तुम्ही इथं काय चाललंय येऊन भेट द्या तुम्ही अजूनही कोणी भेट दिली नाही इथं येऊन भेट द्या त्यांच्या भावना समजून घ्या या बीड खरे बीड हे बिहार होण्यासाठी तुम्ही ग गपासलाय का आणि माझी मा सर्व आमदारांना विनंती आहे सगळ्या आमदारांना विनंती आहे नवनिर्वाचित अधिवेशन सुरू नागपूरला हा तुम्ही आवाज आहे होत शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर नाव घेत असाल या महाराष्ट्राचं खरं त्या महासंताचं महाराष्ट्र म्हणत असाल सुसंस्कृत महाराष्ट्र असाल तर तुम्ही सुद्धा कसा आवाज उठवताय ते आम्ही सर्वजण बघणार आहे नाही म्हणूनच म्हणून मी काय म्हटलं की ज्या पक्षातले लोक आहेत त्या पक्षातल्या लोकांनी प्रमुखांनी ठरवावं त्यांना हजर करायला सांगाल पाहिजे इथले जे इथले प्रमुख आहेत या बीडचे त्यांना सांगा जे तुमच्या संबंधित लोक आहेत त्यांना हजर करायला सांगा समर्थन समर्थन